मिरजेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त the Chaitanya education society आणि न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना यांच्याकडून शाळांना संविधान प्रतीचं वाटप. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अनोख्या पद्धतीनं साजरी करून विनम्र अभिवादन केले. आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांची जयंती the Chaitanya education society संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून the Chaitanya society संचालक न्यू इंग्लिश स्कूल आणि न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने एक सामाजिक उपक्रम म्हणून SANGLI जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माननीय राजेसाहेब लोंढे सर यांना भारताच्या संविधानाच्या प्रती प्रदान करण्यात आल्या. सदर संविधान हे शहरातील सर्व शाळा आणि शाळांच्या मुख्याध्यापकांना माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे साहेबांच्या हस्ते वाटप करण्यात येतील. कार्यक्रमाच्या वेळी माननीय शिक्षणाधिकारी श्री लोंढे सर यांनी आपल्या भाषणातून मतदान जागृती केली. मतदान करण्याचं महत्त्व शाळेतल्या विद्यार्थ्यांना सांगितलं. तसंच त्यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमातील यशाबद्दल संस्थेचे आणि शाळेचे कौतुक केले. उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांनी, शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी संविधानाच्या उद्देशिकाचं वाचन केलं. डॉक्टर शिरीष चव्हाण यांनी आपल्या भाषणातून शाळेविषयी आणि संस्थेविषयी असणाऱ्या आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. माजी शिक्षक श्री अमृतराव सूर्यवंशी यांनी आपल्या भाषणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण काय होती आणि ती कशी आचरणात आणली पाहिजे आणि आपण काय करतोय याबद्दलचं सखोल मार्गदर्शन उपस्थितांना आणि विद्यार्थ्यांना केलं. सदर कार्यक्रमाच्या वेळी the Chaitanya education सोसायटीचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर चव्हाण, प्रशासकीय अधिकारी श्री दिग्विजय सिंह चव्हाण आणि श्री गजानन चव्हाण, माध्यमिक आणि प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर वावळ, डॉक्टर चिडगुरकर, डॉक्टर विकास पाटील, बाबासाहेब आळतेकर, प्रभात हेटकाळे, आतिश अग्रवाल, बाळासाहेब पाटील आदी माजी विद्यार्थी उपस्थित होते.
आज न्यू इंग्लिश स्कूल मिरज या ठिकाणी माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने डॉक्टर परम शेट्टी सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं भारतीय राज्यघटनेचं प्रती या ठिकाणी शिक्षणाधिकारी यांच्याकडे सुपूर्द केलेल्या आहेत. त्या आपण सर्व मिरज SANGLI शहरातील जे मुख्याध्यापक प्राचार्य आहेत त्यांना देणार आहोत. संविधानाचा उद्देश आणि संविधानाचे तत्त्व याच्याविषयी जाणीव जागृती करण्यासाठी त्याचा वापर केला जाईल आणि शिक्षकांच्या त्याच्यावर आधारित परीक्षा वगैरे घेऊन त्या शिक्षकापर्यंत व्यवस्थित पोहोचवण्याचं काम आणि शिक्षकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम पुढच्या काळामध्ये आपण करू. येत्या शैक्षणिक वर्षामध्ये संविधानाची जे काही मूलभूत तत्त्व आहेत याच्याविषयी जागृती करण्याचं काम शिक्षण विभाग आणि आपले हे माजी विद्यार्थी संघटना परम शेट्टी सर आणि त्यांचे सहकारी न्यू इंग्लिश स्कूल यांच्या वतीनं आपण निश्चितपणे चांगल्या पद्धतीने करणार आहोत.
आज महामानव बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त इंग्लिश स्कूल मिरज, माजी विद्यार्थी संघटना मिरज यांच्या वतीनं कॉन्स्टिट्यूशनच्या प्रती आज आपण SANGLI जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी सरांच्या हातात दिलेला आहे. त्याचा मागचा उद्देश सरांनी आत्ताच हे केलेलं आहे. हा उपक्रम साजरा करताना खरंच आनंद झाला की आज कॉन्स्टिट्यूशन डेचं महत्त्व आज लहान लहान पोरांच्यापर्यंत पोहोचवण्यात आम्ही थोडंफार का होईना यशस्वी झालो आहोत आणि ही असंच पुढं गाथा राहावी ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आजच्या या कार्यक्रमासाठी माझे teacher doctor Shirish Chavan sir, doctor Suryavanshi sir, शिक्षणाधिकारी लोंढे सर यांनी आपला बहुमूल्य वेळ दिला आम्हाला आणि हा कार्यक्रम आज खरंच उत्साहपूर्ण साजरा करण्यात, एक वेगळा पूर्ण साजरा करण्यास आम्हाला आनंद झाला आणि त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.